मुरबाडमधील शिवसेनेचे तालुका सचिव नरेंद्र यशवंतराव यांनी सामाजिक बांधिलकी जपत तालुक्यातील शिरवली येथील तारांगण मतिमंद मुलांच्या शाळेत अन्नदान करून आपला वाढदिवस साजरा केला. हल्ली वाढदिवस हा मौजमजा करण्यासाठी एक प्रकारची प्रथा सुरू झाली आहे. मात्र असे न करता पैसा खर्च करून वाढदिवस साजरा करण्यापेक्षा काहीतरी सामाजिक काम करावे ही संकल्पना मनात घेऊन मुरबाड शिवसेनेचे मुरबाड तालुका सचिव नरेंद्र यशवंतराव यांनी मतिमंद मुलांच्या शाळेत भेट देऊन मुलांना खाऊ व अन्नदान करून वाढदिवस साजरा केला. यावेळी यशवंतराव यांच्यासोबत त्यांचे कुटुंब, नातेवाईक व त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जीवन शिंदे, janshakti, Murbad.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.